नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रोजगार कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि आजची नोकरीची संधी आहे महिला आणि बालविकास सेवा योजना. महिला आणि बालविकासमध्ये विविध पदांकरता रिक्त जागा भरायची आहेत आणि याकरता सविस्तर जाहिरात ही मी आपण तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर रोजगार कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण मूळ जाहिरातीकडे परत येऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अकोला, वाशिम यांच्या मध्ये असलेल्या कारंजा लाड, रिसोड आणि जिल्हा वाशिम, बार्शी टाकळी, अकोट, जिल्हा अकोला या शहरी भागातील अंगणवाड्यांमधील रिक्त जागा भरण्यासाठी अंगणवाडी मदतनीस मानधनी या पदाकरता महिला उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहे. याचा अर्ज सादर करण्याचा कालावधी जो आहे तो 5 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारीपर्यंत आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे आणि यासाठी एकूण 7 पदं आहेत आणि मानधन जे आहे ते 7,500 रुपये इतकं देण्यात येईल. यासाठी जी किमान शैक्षणिक पात्रता आहे 12वी पास असणं आवश्यक आहे. कारंजासाठी 2 पदं आहेत, मराठी 1, उर्दू 1. रिसोडसाठी 1 पद आहे, मराठी अकोटसाठी 1 पद आहे, उर्दू बार्शी टाकळीसाठी 3 पद आहेत, उर्दू एकूण मिळून 7 पद आहेत. आणि ही सविस्तर जाहिरात जी आहे ती तुम्हाला नागरिक केंद्रावरती प्रकल्प कार्यालयामध्ये देखील मिळण्यात येईल. आणि ही जाहिरात जी आहे ती washim.gov.in या संकेतस्थळावरती अर्जाचा नमुना वगैरे उपलब्ध आहे. सो हे मी PDF जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक देईल, तुम्ही डायरेक्ट त्याच्यावरून जाऊन भरू शकता. याच्यामध्ये अर्जाचा नमुना जो आहे तो अशा प्रकारे आहे. याच्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत की अपूर्ण अर्ज करायचा नाही, खाडाखोड करायची नाही. तर पलीकडच्या साईडला तुमचा लेटेस्ट कलर फोटो लावायचा आहे. त्यानंतर तर तुमचं नाव याच्यामध्ये लिहायचं आहे, लग्नाच्या पूर्वीचं, लग्नानंतरचं नाव लिहायचं आहे, मोबाईल नंबर, जन्मतारीख, निवासी पत्ता, मागासवर्गीय असल्यास जातीचा दाखला, त्याचा प्रवर्ग कोणता आहे, आधार कार्ड, मतदान कार्ड सगळं तुमचं लिहायचं आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेचं ज्ञान आहे का, त्यानंतर तुमचं शिक्षण कसं आहे, त्याचं वर्ष किती आहे, टक्केवारी किती पडली होती, संगणकाचं ज्ञान आहे की नाही, ह्या गोष्टी लिहायच्या आहेत. त्यानंतर तुमचा एकूण अनुभव, लहान कुटुंब असल्याचं प्रमाणपत्र काय आहे, त्यानंतर सेल्फ अटेस्टेड की सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, खोटं असलं तर माझा अर्ज रद्द होईल. सो या प्रकारे तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र जोडून द्यायचं आहे. तुम्ही मुलामुलीचं नाव, जन्मतारीख आणि वय लिहायचं आहे. 2पेक्षा जास्त अपत्य असेल तर तुम्ही यासाठी पात्र नसणार आहे. स्वयंघोषणापत्र म्हणजे सगळी माहिती बरोबर आहे, मी पुनर्विवाह केला नाही, माझ्या पतीचं निधन झालं नाही वगैरे, या सगळ्या गोष्टी माहिती खोट्या आढळल्यास हे करण्यात येते. सो ह्या गोष्टींचं आहे. त्यानंतर नियम आणि अटी शर्ती याच्यामध्ये बघा, उमेदवार हा 12वी पास असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर महिला उमेदवारांनीच अर्ज करणं आवश्यक आहे. वयोमर्यादा 18 ते 35 वर्ष, मागासवर्गीय आणि विधवांसाठी 40 वर्ष आहे. मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर सेल्फ अटेस्टेड याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं तुम्हाला देणं आवश्यक आहे. विहित नमुन्यामध्ये तुम्ही अर्ज केला तर स्वीकारण्यात येणार नाही. 18 फेब्रुवारीच्या नंतर जे काय अर्ज येतील त्यांना स्वीकारलं जाणार नाही. उमेदवारांनी निवड प्रक्रियाकरता राजकीय दबाव वगैरे आणायचा नाही. त्यानंतर ज्या काय अटी आणि शर्ती असतील त्या सविस्तर त्याची पूर्तता करणं आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये निकष आणि महिला आणि बालविकास म्हणजे याच्याकडे सगळे कर्तव्य, जबाबदारी वगैरे सगळ्या गोष्टी त्याचं पालन करणं उमेदवारास बंधनकारक राहील. जो काही निवड समितीचा निर्णय असेल तर तो अंतिम असणार आहे. आणि याच्यामध्ये अर्जाचा नमुना जो उपलब्ध आहे त्या उपलब्ध नमुन्यामध्येच त्या गोष्टी करणं आवश्यक आहे. सो याच्यामध्ये तिसरा अपत्य झाल्यास डायरेक्ट तुमचा डिसमिस करण्यात येईल, तुम्हाला रिजेक्ट करण्यात येईल. आणि याच्यामध्ये उमेदवारांसाठी सूचना काय आहे की सगळ्या जाहिरातीमध्ये ज्या काही सूचना लिहिलेल्या आहेत त्याच्यामध्ये खाडाखोड करायची नाही, अपूर्ण अर्ज भरायचा नाही, नाहीतर तुमचं रिजेक्ट करण्यात येईल. प्रॉपर सगळ्या गोष्टी लिहायच्या. पिनकोड जर चुकला तर तो दुसरीकडेच जाणार पत्ता, त्याच्यामुळे ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित लिहायचं आहे. लहान कुटुंब असल्याचं प्रमाणपत्रसुद्धा लिहिणं आवश्यक आहे. कुटुंब म्हणजे काय आहे बरं का थोडक्यात, की 2 जिवंत मुले असतील, असे पती पत्नी, सासू सासरे वडील असं आहे. आपल्या 2 अपत्य असलेला उमेदवार पात्र आहे. 2पेक्षा जास्त अपत्य की डायरेक्ट रिजेक्ट. 18 तारखेच्या शेवट आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. याच्यामध्ये जो पत्ता आहे तो पत्ता आहे अकोला वाशिम देशमुख यांच्या घरी, जय आंबे शॉपिंगच्या बाजूला, सिव्हिल लाईन वाशिम 444505 या तारखेला सादर करायचे. सुट्टीच्या दिवशी कार्यालय बंद आहे, त्याच्यामुळे सकाळी 10:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. चुकीचे कागदपत्र जोडले डायरेक्ट रद्द करण्यात येईल. चुकीच्या कुठल्या गोष्टी त्याच्यामध्ये तुम्ही जोडल्या, अपूर्ण अर्धवट जोडल्या, खाडाखोड केली तर तुमचं रद्द करण्यात येईल. आता हे जे आहे ते मानधन तत्वावरती आहे, म्हणजे साठी 12वी पास शिक्षण पाहिजे, 18 ते 35 वय पाहिजे, वयाचा पुरावा ह्याच्यासाठी शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, 10वी 12वीचे सर्टिफिकेट, त्यानंतर सक्षम अधिकाऱ्याने दिला जन्माचा दाखला किंवा ग्रामपंचायतीचा दाखला. विधवा उमेदवारचं स्वयं घोषणापत्र पाहिजे किंवा पतीचं मृत्यूपत्र सोबत पाहिजे. अनाथ असल्यास सक्षम अधिकाऱ्यांचं प्रमाणपत्र पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये मागासवर्गीय उमेदवार असल्यास 5 गुण अतिरिक्त देण्यात येतील, तसेच भटके मुक्त जातींना 3 गुण अतिरिक्त देण्यात येतील. सो हे त्याचे पावती आहे. त्याच्यानंतर 2 वर्षाचा कमीत कमी अनुभव जर असेल तर 5 गुण त्याच्यामध्ये अधिक देण्यात येतील. भाषेचं ज्ञान असलं तर 50% मराठी येणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये संगणकाचं टायपिंग पण येणं आवश्यक आहे. आणि मुदतीनंतर प्राप्त झालेले अर्ज डायरेक्ट रद्द करण्यात येतील. त्यानंतर जाहिरात दिल्यानंतर एकही अर्ज प्राप्त झाला नाही तर लगेच दुसरी जाहिरात देण्यात येईल आणि दुसरी जाहिरात देऊन जर एक अर्ज प्राप्त झाला तरी त्याची निवड करण्यात येईल. वेटिंग लिस्ट ही 10 दिवसापर्यंत असणार आहे आणि मग नंतर तुमचे सिलेक्शन होण्यात येईल. आणि ह्याच्यामध्ये उमेदवारास लागू राहणारे सगळे काही शासनाचे जे काही निर्णय होतील ते सगळे येणार आहे. मूळ कागदपत्र ओरिजिनल डॉक्युमेंट अजिबात जोडायचं नाही, झेरॉक्स करायची, सेल्फ अटेस्टेड कॉपी त्याच्यामध्ये जोडायच्या आहेत. उमेदवाराने चुकीची माहिती द्यायची नाही, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं गैरव्यवहार करायचा नाही, कुठलाही राजकीय दबाव त्याच्यामध्ये आणायचा नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टींची जर पूर्तता असेल प्रॉपर तर 6 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला ते जॉईन करावं लागेल. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट 6 महिन्याच्या आत जमा करायचं नियुक्ती केल्यानंतर. निवड प्रक्रिया रद्द करायचा सगळा अधिकार सगळा वरच्या बॉडीला आहे, जसं की महिला आणि बालविकास अधिकाऱ्यांचे. याच्यामध्ये निवड झालेली यादी जी आहे ते डायरेक्ट ऑफिसच्या बाहेर लावण्यात येईल किंवा तुम्हाला वेबसाईटवरती पण मिळून जाईल. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली? नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. तुमची स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत ही माहिती पोहोचवा. नवीन असाल तर Rojgar Katta चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नोकरीविषयक ताज्या घडामोडीसाठी आमचा व्हॉट्सअप चॅनलसुद्धा फॉलो करा. Thank you.